नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे सज्जनगडावर. साताऱ्याजवळचा एक अतिशय प्रसिद्ध ऐतिहासिक गड. हा गड पूर्वी परळीचा किल्ला म्हणून ओळखला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला विशेष महत्त्व होते. पुढे श्री समर्थ रामदास स्वामींनी इथे वास्तव्य केलं आणि इथे समाधी घेतली, म्हणून आज हा गड सज्जनगड म्हणून ओळखला जातो. आता मी ट्रेक सुरू केला आहे आणि इथून पुढचा संपूर्ण रस्ता खूपच सुंदर आहे. आणि इथे एक खास गोष्ट आहे, श्री समर्थ रामदास स्वामींनी वेगवेगळ्या गावांमध्ये अकरा मारुतीची स्थापना केली होती. त्याची प्रतिमूर्ती आपल्याला पाहायला मिळते. सोळाशे पंचेचाळीसमध्ये भारत भ्रमण समाप्तीनंतर समर्थांचे आगमन शहाजीराजांच्या जहागिरीत झाले. त्याच कालावधीत छत्रपती शिवाजीराजांनी तोरणा व राजगड किल्ले जिंकून ताब्यात घेतले होते. अशा काळात शहाजीराजांच्या जहागिरीतच वसलेल्या गावांमध्ये समर्थांनी अकरा मारुती स्थापन केले. अकरा मारुतींद्वारे राक्षसी, हिंसक आणि अत्याचारी राज्यकर्त्यांना तोंड देण्यासाठी हिंदू समाज सामर्थ्यशील, बलशाली, शस्त्रसज्ज करणे, आक्रमकांचा, यवनांचा समूळ नाश करणे हा हेतू होता. ही मूर्ती स्वतः समर्थांनी त्यांच्या हाताने स्थापित केलेली आहे. या गडावर आपल्याला दोन महाद्वार बघायला मिळतात. एक श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार आणि दुसरे श्री समर्थ महाद्वार. या गडाचे दरवाजे रात्री नऊ वाजता बंद होतात आणि पहाटे पाच वाजता ओपन होतात.
समोरच आपल्याला पारसी भाषेत एक लेख पाहायला मिळतो आणि त्याचा मराठी अर्थ खालीलप्रमाणे. महाद्वारापासून पुढे आल्यावर आपल्याला एक जय जय रघुवीर समर्थ अशी कमान लागते. कमानीपासून थोडं पुढं आल्यावर आपल्याला एक तळे लागते, घोडाळे तळे. यातील पाणी घोड्याला पाणी पाजण्यासाठी वापरले जायचे. येथेच वीरगळ आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या समोरच आहे ते सोनाळे तलाव. येथील पाणी पिण्यासाठी वापरले जाते आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला एक भक्तनिवास पाहायला मिळते. आम्ही गडावर आलो तेव्हा दासनवमीचा उत्साह चालू होता. दासनवमी हा समर्थ भक्तांसाठी खूप मोठा दिवस मानला जातो. या दिवशी सज्जनगडावर खूप मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी असते. इथे त्या दिवसात आरती, भजन, कीर्तन आणि विशेष पूजा होते. श्री दासनवमी उत्सवात मंदिराला तेरा आरती म्हणत म्हणत तेरा प्रदक्षिणा घालतात, म्हणजेच एक आरती एक प्रदक्षिणा. आरती संपल्यानंतर आम्ही इथे जेवण केले. इथलं अन्नछत्र खूपच व्यवस्थित आहे. इतक्या भक्तांमध्येही व्यवस्था खूप नीट असते. आरती आणि प्रसाद झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो. सर्वात आधी आम्ही दाभ्याचा मारुती पाहिला. हा मारुती स्वतः समर्थांनी स्थापन केलेला आहे. मारुतीच्या मंदिराशेजारीच एक महादेवाची पिंड आहे. दर्शन घेतले आणि आम्ही पुढे निघालो. आज सकाळी आम्ही पुण्याच्या स्वारगेटवरून बसने साताऱ्याला आलो आणि साताऱ्यातून सज्जनगडची बस पकडली. रस्ता एकदम सुंदर होता. गाव, डोंगर, हिरवळ आणि शेवटी सज्जनगडजवळ पोचताच वेगळी वाईब आली.
आणि त्यानंतर आम्ही बुरुजामध्ये लपलेला मारुती पाहिला. हा मारुती बऱ्याच लोकांना माहीत नसतो, पण इथे आल्यावर गडावरची प्रत्येक जागा किती पवित्र आहे ते समजते. समर्थ रामदास स्वामींना एकदा अंगापूरच्या डोहात देवीची मूर्ती सापडली. या मूर्तीला समर्थांनी सज्जनगडावर आणून स्थापना केली आणि त्यानंतर इथे अंगलाई देवीची पूजा सुरू झाली. पूर्वीच्या काळात किल्ले, बुरुज, तटबंदी, पायऱ्या आणि इमारती मजबूत करण्यासाठी चुना वापरला जायचा. तो चुना तयार करण्यासाठी जी व्यवस्था असायची तिला चुन्याचा घाणा म्हणतात. तोच हा.
अशा तऱ्हेने आमचा सज्जनगड किल्ला हा फिरून झालेला आहे. आता आम्ही उतरत आहे खाली. उतरून म्हणजे उतरून झालेलंच आहे.